मी आयुर्वेदाचार्य राम आहे. आज आपण दादासाहेब शिंदे साहेब, संगमनेर यांचा शुगर फ्री लोशन आणि संजीवनी ज्यूसचा आलेला जबरदस्त रिझल्ट बद्दल त्यांच्याकडून आपण 2 मिनिटात त्यांचा जो काही अनुभव आहे तो आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. शिंदे साहेब, तुम्हाला किती किती तारखेला आम्ही तुमच्याकडे आलो?
17/10.
17/10ला. तर त्याच्या अगोदर तुम्हाला पायाची जळजळ होत होती आणि शुगर वाढलेली होती. तर आम्ही जेव्हा बघितलं तर तुमचा रिपोर्ट जो आहे पहिला HbA1c हा 12.4 होता HbA1c. आणि त्यानंतर आपण त्यांना हा रिचवे सोल्युशनचा शुगर फ्री लोशन आणि संजीवनी ज्यूस चालू केलं आणि त्यानंतर परत दुसरा रिपोर्ट HbA1cचा 2/12/2024ला परत रिपोर्ट काढला तर तो 6.5 आलेला आहे. म्हणजे अतिशय जबरदस्त आणि चमत्कारिक असा हा रिपोर्ट 2 महिन्यात आपल्याला मिळालेला आहे. तर आता शिंदे साहेबांच्या तोंडून आपण त्यांचा थोडासा अनुभव. सर, तुम्ही हे 2 महिन्यात वापरताय तर तुम्हाला कसा काय अनुभव वाटला याचा?
जळजळ थांबली.
अजून?
फ्रेशनेसपणा आला.
आणि आता शुगर नॉर्मल झालेली आहे.
शुगर नॉर्मल झाली.
तुम्हाला हे प्रॉडक्ट बद्दल तुम्ही काय सांगशाल? म्हणजे हे लोकांनी वापरायला पाहिजे?
हे प्रॉडक्ट लोकांनी वापरायला पाहिजे.
आणि याच्यातून आपण 100% कायमचं शुगर मुक्त होऊ शकतो.
होऊ शकतो.
आपल्या गोळ्याही यांनी बंद होतात.
बंद होतात.
धन्यवाद. शुगर फ्री लोशन आणि संजीवनी ज्यूस चालू करण्याच्या अगोदर HbA1c 12.4 होता आणि शुगर फ्री लोशन आणि संजीवनी ज्यूस 3 महिने वापरल्यानंतर HbA1cचा रिपोर्ट 6.5 म्हणजे जवळजवळ नॉर्मल झालेला आहे. आणि random figure sugar free lotion आणि संजीवनी ज्यूस चालू करण्याच्या अगोदर 93 आणि 216 होतं आणि 3 महिन्यानंतर ते 112 आणि 129 झालेलं आहे. म्हणजे शुगर पूर्णपणे नॉर्मल झालेली आहे.
Richway Solutions, a journey towards happiness.